नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता पावणे सात झालेले आहे. संध्याकाळचे सर्व कामं आवरून झाले आणि आज आहे बुधवार, बुधवारचा बाजार पण आहे. तर मला जायचं आहे बाजारात. त्या अगोदर घरातले सर्व कामं आवरून झाले आणि सकाळी मला अजिबात वेळ भेटत नाही आहे. मुलांना सुट्ट्या आहे आणि सुट्टींमध्ये कसं होतं माहिती आहे का, सकाळी उशिरा उठलं जातं आणि मग कामं उशिरा होता. जेवण करायलाच आम्हाला दोन वाजून जात आहे.
एक दीड किलो.
सगळं तूप निघेल अशी मलाई माझी जमा झालेली होती, तर मग मी ती लोणी पण करून घेतलेली आहे आणि भांडे कुंडे सर्व आवरून झालेले आहे. आणि आता जाते मी बाजारात आणि लोणी किती निघाली तुम्हाला दाखवते. इतकी मोठी लोणी निघाली, जसं एक दीड किलो तूप निघेल इतकी. आणि मस्त मी काय केलं, ताक निघाले ना तर त्या ताकात दही वगैरे पण टाकून दिलं आणि ठेवून दिलेलं आहे आता भांडे. तुम्हाला बघा इथे ना ताक निघालेलं आहे, तर मग मी त्या ताकात दही टाकून दिलेली आहे. इथं पण आहे आणि ह्या पातेलीत माहिलं नाही तर मग याच्यात ठेवलेलं आहे मी. माझ्याकडे आहे ना मोठी पातेली नाही आहे, त्याच्यामुळे मला असं करावं लागतं. आणि इथं मी लोणी काढून ठेवलेली आहे. लोणी बघा किती निघालेली आहे, इतकी पूर्ण लोणी आहे. पातेली तुम्हाला छोटी दिसत असणार, खूप मोठी पातेली आहे. दूध घेतलं आहे इकडे, दूध गरम करायचं राहिलंय, तिथून येईन तेव्हा दूध गरम करीन. जर आली मी इतकी थकून जाते ना, मला दुसरे कामं नको नकोसे वाटतात. आणि स्वयंपाक माझी सकाळची भाजी पडलेली आहे, भाकर पडलेली आहे, मसाल्याची भाजी बनवली होती मी. आणि आता लावणार आहे मी फक्त थोडासा भात. आणि तिथून येणार आहे तर गुड्याने सांगितलं आहे खीर खुर्मा कर, तर मग मी हे ना बदामसुद्धा भिजायला टाकून दिलेले, तर ते बदाम मी तेव्हाच कापणार. बदामसुद्धा भिजायला टाकून दिले, तुम्हाला दाखवते मस्त. आणि हे बघा इकडे बदाम भिजायला टाकून दिलेले, केव्हाचे टाकलेले. तर मी काल मा काल आहे ना ताईंकडनं खीर खुर्मा आला होता ना, तर ती म्हणे तसाच बनव मम्मी. म्हटलं ठीक आहे, स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे, फक्त भात लावणार आणि खीर खुर्मा करणार. तर खीर खुर्मा कसा करते मी तुम्हाला ते रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करते, पण पहिले बाजार करून येते आणि मग बोलते तुमच्याशी. घरी आली आणि आता आठ वाजून दहा मिनटं झालेले. हे बघा, आल्या आल्या मी गॅस पेटवला आणि गॅसवरती ठेवलंय तूप, एकीकडे पाणी ठेवलं भातासाठी. हे बघा इकडे भातासाठी पाणी ठेवलं, दूध गरम ठेवलंय आणि इकडे आपलं मस्त बनतंय तूप. तूप बनतंय, असं बनवते मी तूप. आणि लोणी बघा मस्त कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर काय होतं माहितीये का, त्याचा फेस आहे ना खाली पडतो. गॅस कमी केलाय मी, थोडा फुल कर.
आम्ही कमी गॅसवरतीच करायचं, फुल गॅसवरती ना काय होतं माहिती आहे का, पूर्ण खाली ओतून जातं आणि पूर्ण आपला गॅस बी खराब, गॅस बी खराब होतो. काय कशाचा पॅनला लागेल हा बेटा ते. भाजीपाला आहे ना काढून घेतला मी आणि मेथीची भाजी ना थोडीशी ओलसर होऊन गेली, त्याच्यामुळे ना आताच तिला साफ करायला लागेल. कोथिंबीर आणि मेथीची भाजी साफ करून घेणार. भुट्टा घेऊन आली, थोडंसं आवडतोस. वांगा तिथला स्वस्त होता ना, आणि आमचे साहेब तूप बनवताय आमचे साहेब, ते म्हणे मी बसतो म्हणे तिथं, तोपर्यंत तू भाजीपाला काढून घे. आणि बाकीचा आहे ना असं ओलसर भाजीपाला राहतो ना, मग तो लगेच थोड्या वेळाने लगेच खराब होऊन जातो. हे बघा, देव लागला लगेच खराब, असं पाणी सुटलंय त्याला, त्याच्यामुळे ना पटकन भाजीपाला काढला तर ठीक, नाही तर मग बटाटे घेऊन आली दोन किलो. आणि उद्या गुड्याचा बर्थडे करायचा आहे, त्याच्यामुळे मी फ्लावर बटाटे एक्स्ट्रा घेऊन आलेली आहे, कोथिंबीर घेऊन आलेली आहे, कोथिंबीरच्या चार जुड्या घेऊन आलेली मी, फ्लावर एक किलो घेऊन आलेली आहे आणि बटाटे दोन किलो घेऊन आलेली आहे. कैरी घेऊन आलेली आहे, तीस रुपये किलो कैरी भेटली मला, घेऊन आली एक किलो. भाजीपाला. आणि वांगे तर दहा रुपये किलो होते आपले हिरवे वांगे, तर एक किलो आणि पाच रुपयाचे कितीच तरी घेतले असते अर्धा किलो, तर एक किलो घेऊन आली. तो म्हणे ताई जास्त काही महाग नाही आहे. म्हटलं बाबा आमच्याकडे खातच नाही कोणी एवढे वांगे, अर्धा किलो घेत, पण मग दहा रुपयाचेच होते त्याच्यामुळे मी एक किलो घेऊन आली आणि हे दहाचे अर्धा किलो घेऊन आली. हे वांगे कसे, वांगे बटाट्याची पण भाजी होऊ शकते आणि नुसती वांग्यांची पण भाजी होऊ शकते, त्याच्यामुळे मी हे घेऊन आले अर्धा किलो. बटाटे बाहेर ठेवते. बटाटे छान होते त्याच्यामुळे. आणि डांगर पन्नास रुपयाचे तीन किलो. बटाटे ठेवून येते मी बाहेर. काय सोनं असा वेडापणा करायला प्रत्येक गोष्ट.
आमच्या साहेबांना दाखवते मी तुम्हाला कसे करताय. <laughs> तूप आठवताय आमचे साहेब, तुम्हाला दाखव. अय टी शर्ट घाला.
जाऊ दे नको, जाऊ दे ना. ते ना गरज नाही.
तर मी काय केलं माहिती का, बाकीचं काढून घेतलं. आमच्या साहेबांनी बाकीचं काढून घे आणि वरती वतू जात होतं ना, त्याच्यामुळे मग मी बाकीचं काढून घेतलं. काय हो?
तिकडे पुसतो ना आई बंद करा का नाही असतं. पूजा करा.
पहिले तूप करून घेणार, कारण की ना तूप संपलेलं आहे. खीर बनवायला तूप लागतं, त्याच्यामुळे म्हटलं पहिले तूप करून घेते आणि खूप उशीर होऊन जाणार मला. आता तूप करायलाच वेळ लागेल. आणि जसं जसं हे कमी झालं ना तर मग मी हे पण टाकून घेते. तर पहिले काय करते मी दूध गरम ठेवते आणि अर्धा लिटर दूध घेतलंय आम्हाला चौघांसाठी ना, अर्धा लिटर दूध बस होतं. आणि आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, आपले आम दुधातच होते, खीर कुर्मा दुधातच होतो. आणि त्याला आहे ना चांगलं दोन तीन असं गरम बी झालं ना तरी थोडा वेळ आहे ना गरम होऊ द्यायचं, त्याला चांगलं आटू द्यायचं पाच दहा मिनटं गरम झाल्यावर, आणि मग खीर कुर्मा करू आपण. इकडे भात झाला असणार, झाला असणार भात केव्हाच. चारोळ्या नव्हत्या माझ्याकडे आणि ना हे चारोळ्या आणून जर ठेवल्या ना तर खराब होता, त्याच्यामुळे ना मी काही आणत नाही. आणि आत्ता पुढे पाच पाच रुपयाच्या दोन आणल्या, तर मग मी ते कट करून घेते. आणि पास्ता पण नाही आहे, पास्ता ना आणला म्हणजे लगेच संपतो. पास्ता नाही माझ्याकडे. बदाम आणि काजू, काजू आणि बदाम भरपूर आहे माझ्याकडे. आणि हे चारोळ्या वगैरे आपल्याला काही एवढं लागत नाही, जेव्हा खीर बनवते तेव्हाच मी चालू चालू आणते आणि लगेच आणते आणि लगेच खतम करते. तर मग मी ह्या चारोळ्या टा पाण्यात टाकून घेते दोन मिनटं. आणि किती निघाल्या बघा, दहा रुपयाच्या.
मला जर माहिती राहिलं असतं ना तर मग मी डीमार्टमधूनच घेऊन आली असती, पण लक्षातच राहिलं नाही. तर मग मी तर तूप बनवून झालंय. इतकं हळू केलं मी ना, कमी गॅसवरतीच तूप केलं, पण हे ना एकदा माझ्याकडनं थोडा फुल गॅस झाला तर तरी ओतू गेलं हे बघा थोडंसं. आणि आता मी बनवते खीर खुर्मा, म्हणजे शेवाळ्या शेवाळ्यांची खीरच समजा, पण गुड्याचं चालू आहे खीर खुर्मा बनव, खीर खुर्मा बनव. खीर सारखेच आपल्या सिंपल खीर जशी बनवतो ना तांदूळाची खीर, तशीच आपल्याला बनवायची आहे. फक्त त्याऐवजी तांदूळाऐवजी फक्त शेवाळ्या घ्यायच्या आहे. इथं मी शेवाळ्या चांगल्या चुरून घेतल्या आहे आणि अर्धा लिटर दुधाला एवढ्या शेवाळ्या बस होता, फुलून जातात ते, त्याच्यामुळे मी थोड्याच घेतलेल्या. तर मी काय करते, पहिले खोबरं ते भाज शेवाळ्या भाजून घेते आणि मग हे भाजणार. इकडे दूध पण अजून परत मी तापवायला ठेवलं, थंड झालेलं होतं तर मग मी दूध तापवायला ठेवलेलं आहे. गरम दूध पाहिजे आपल्याला. आणि दूध पण झालं. आणि आपण काय केलंय माहिती का, भाजलेल्या शेवाळ्या आणलेल्या आहे. लालसर शेवाळ्या जर राहिल्या ना तर त्या भाजलेल्या राहतात आणि जास्त भाजायच्या नाही आपल्याला, हलक्या थोड्याशा अजून घेते. गॅस कमी करते. भाजल्या गेल्या आपल्या शेवाळ्या, तर त्या शेवाळ्या आपण गरम दूधमध्ये टाकतोय. तर इकडे गरम दूध पण झालेलं आहे आणि गॅस चालू आहे आपल्याला. हे बघा इकडे गॅस चालू आहे, गरम दुधात टाकून घेते मी.
आणि आता आपल्याला टाकायचं आहे काजू, बदाम आणि चारोळी भिजवलेली होती ना, ती चारोळी पण मी याच्यात टाकून देते. आपल्याला काही ती भाजायची नाही आहे. खोबरं भाजून घेते आणि त्याच्यातच काजू आणि बदाम टाकून देते. त्याच्यात टाकते आपलं मस्त तूप. बस गॅस बंद करते. आणि हे पण टाकून देते मी आपल्या दुधातच, गरम दुधात. आणि तूप लगेच चाळून घेते. आपली खीर होते तोपर्यंत गॅस बंद कर. हे बघा तूप, आपलं घरचं तूप. असं ज एक मी काय करते माहिती आहे का, एक सोबतच मलाई जास्त जमा होऊ देते आणि एका सोबतच पूर्ण दू तूप करून घेते. हे बघा पूर्ण तूप करून घेतले मी हे आता. मस्त बेरी पण बघा किती छान पडली. याच्यात साखर टाकून सुद्धा खाऊ शकतो आपण, पण आमच्याकडे कोणालाच आवडत नाही, त्याच्यामुळे मी असंच ठेवते. बोगणी पण एवढी खराब झालेली नाही. आणि इकडे आपली खीर पण झाली मस्त.
मस्त असा तूप पण बघा वरती आलेलं आहे आणि आता खायला रेडी झालेले आहे, खाऊ शकतो आपण. खीर झालेली आहे, गॅस बंद करते आता आणि नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि त्याच्यामुळे ना मला पूर्ण कट करावं लागतं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.